मुलांचा मधल्या वेळेचा खाऊ, ज्वारी बाजरी नाचणीच्या पिठाचे हे मस्त दाणेदार चुरमा लाडू. मुलं भाकरी खायला असंही टाळाटाळ करतात, म्हणून भाकरीच्याच पिठाला थोडासा ट्विस्ट दिलेला आहे.
तर इथे मी 3 कप भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी, गहू, तांदूळ असं हे सगळं मिक्स पीठ आहे. यातच 1 कप रवा घातला, चवीपुरतं मीठ घातलं आणि हे सगळं छान मिक्स करून घेतलं आहे. सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यात मेल्ट केलेलं अर्धा कप तूप मोहन म्हणून घालायचं आणि हे मोहन 1 मिनिटभर तरी पिठाला छान चोळून घ्यायचं आहे. मोहन व्यवस्थित चोळून झालं पिठाला की मग थोडं थोडंसं दूध घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. तर एवढं पीठ मळण्यासाठी मला बरोबर 2 कप दूध लागलं. ज्या कपने पीठ घेतलं त्याच कपने 2 कप दुधामध्ये हे पीठ मळून घेतलं आणि 15 मिनिट झाकून ठेवलं. त्यानंतर छोटे छोटे असे मुटके करून घ्यायचे आहेत. मुटके फार जाड किंवा फार पातळ बारीक करायचे नाही, मीडियम साईजचे करून घ्यायचे आणि मग हे तळून घ्यायचे आहेत. तर मी तेल आधीच गरम करत ठेवलेलं होतं. स्लो टू मीडियम गॅसवर मुटके अगदी आतपर्यंत भाजतील आणि सोनेरी रंगावर होईपर्यंत छान भाजून घेतलेले आहेत. मस्त खुसखुशीत झालेले आहेत. थोडेसे थंड झाले की मग असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. आता बघा, हाताला अजिबात तेल नाही, त्यामुळे मुटके अजिबात तेलकट सुद्धा झालेले नाहीत. आता काय करायचं, हे थोडे थोडेसे मुटके मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि मिक्सर सुरुवातीला अगदी बंद चालू करत त्या मुटक्यांच्या गाठी पहिल्या मोडून घ्यायच्या आणि मग एकदा का व्यवस्थित मिक्सर सुरू झाला की मग असा चुरमा तयार करून घ्यायचा आहे. मस्त असा रवाळ चुरमा तयार झालेला आहे. आता आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे, म्हणून 2 चमचे तूप गरम झालं की मग त्यामध्ये ज्या कपने पीठ घेतलं त्याच कपने 2 कप गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे आणि बारीक चिरलेला गूळ जो आहे या तुपामध्ये वितळून घ्यायचा. सुरुवातीला थोडासा गॅस फास्ट केलेला आहे आणि हे गूळ व्यवस्थित वितळवून घ्यायचं. तर आपल्याला इथे गुळाचा पाक तयार करायचा नाही, फक्त गूळ व्यवस्थित वितळून घ्यायचा आणि थोडंसं शिजवून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जाईल आणि मस्त खमंगपणा येईल. तर बघा, हळूहळू गूळ चांगलं वितळलेलं आहे आणि इतपत आपल्याला हे गूळ व्यवस्थित वितळून घ्यायचं. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे भांडं खाली उतरवून घ्यायचं. आता यामध्ये तयार केलेला चुरमा घालायचा आणि सगळा चुरमा जो आहे या पाकामध्येच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इथे एक्स्ट्राचं तूप अजिबात वापरायचं नाही, आपल्याला दिलेलं जे प्रमाण आहे ते परफेक्ट आहे. आता सविस्तर रेसिपीसाठी जर तुम्हाला बघायचं असेल तर पटकन खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करा, त्यामध्ये सविस्तर रेसिपी प्रमाणासहित सांगितलेली आहे. सगळा चुरमा त्या पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एका परातीमध्ये काढून घ्यायचा, थोडासा हलका थंड करायचा आणि मग याचे मस्त लाडू वळवून घ्यायचे. मुलांच्या मधल्या वेळेसाठी मस्त खाऊ आहे, त्यामुळे रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कशी झालेली आहे कमेंटमध्ये सांगा आणि अशा छान छान रेसिपीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि मग आपण भेटूया अशा नवीन रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना नमस्कार.